हे बघा, स्वीट्स आहे छान छान. आज रक्षाबंधन आहे तर काहीतरी स्वीट्स वगैरे घेऊन जायचं आहे.
लावा दोघांना पण.
अरे ये राज्य आतमध्ये ये, इथे ये.
पाटी पाटी टोकन येतो.
नमस्कार, मी रमेश रोडे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्व माझ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> घाटकोपरमध्ये आलो आहे रक्षाबंधनला. तर चिकू, माझी ताई पण आले घाटकोपरमध्ये. तर जाऊया जरा मार्केटला, काहीतरी घ्यायचं आहे. पिऊला ड्रेस घ्यायचा आहे. चिकू, तू काय घेतलं? रक्षाबंधन आहे आज, सो भटवाडीमध्ये जायचं आहे. हे चल, या साईडनी चल. हा सगळा मार्केट आहे इकडून. संध्याकाळचे इकडे चप्पल, कपडे वगैरे सगळे भेटतात. हा स्कायवॉक आहे जो स्टेशनला जातो. आपण आता आहोत घाटकोपर वेस्टला. हे बघा, संध्याकाळची इकडे खूप गर्दी असते, चालायला तर भेटत नाही. बघूया तिथे कपडे आहेत.
फुलवाले आहेत 600 रुपयाला.
600 रुपयाला. हा आवडलाय का? आवडलाय. संध्याकाळचे अजून भेटले असते, पण आता रक्षाबंधनला घालायचं आहे आता तुला. हे सगळे ड्रेस वगैरे आहेत ना, या साईडला भेटतात. लेडीज सेक्शन आहे पूर्ण. ड्रेस भारी भारी असतात, रिजनेबल रेट, कमी रेट असतो थोडा. कितीला आहे? कितीला आहे ते? 450ला आहे. कलेक्शन खूप असतो या साईडला. हे बघा, सगळे ड्रेस आहेत. हा कितीला आहे? 450.
अजून
बघ, आवडला असेल तर घे.
पकड जरा 2 मिनिटं.
हो, छान आहे, कलर सूट करतोय, चांगला आहे ना? हा बघा, हा रोड ईस्टला जातो इकडून आणि हा स्टेशन रोड. ही जी गाडी येते 470 बोरिवली, आणि हा जातो इकडे असल्फा. राईटला गेलात की RCT mall आणि सरळ गेलात पुढे की भटवाडी. हा रोड पुढे जातो. हे पूर्ण मार्केट. आता संध्याकाळची एवढी ट्रॅफिक लागते इकडे, बेकार ट्रॅफिक असते आणि तेवढेच पब्लिक पण खरेदी करण्यासाठी मार्केटला येतात. हे पूर्ण मार्केट आहे इकडचं. हे इकडे कपड्याचं दुकान आहे. हे बघा, इकडे चप्पल. लेडीजला शॉपिंग करण्यासाठी भरपूर काय आहे.
हे बघा इकडून सगळे लहान लहान मुलांचे कलेक्शन खूप छान आहेत. ए चिकू, हे बघा इकडे चादरी आहेत. 4-5 दिवस पाऊस नव्हता पडला, पण आता घाटकोपरमध्ये आलो ना तेव्हा जरा पावसाचं वातावरण थोडं दिसतोय. आणि हा लागला आता ट्रॅफिक. हा ट्रॅफिक आता संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हा असाच ट्रॅफिक असतोय. जलारामच्या इथे आहे ना, हे बघा इथे मिठाईचं पण, आता मिठाई पण भेटते. अगोदर नाही भेटायची, आता भेटायला लागली. हे बघा स्वीट्स आहे छान छान. आज रक्षाबंधन आहे तर काहीतरी स्वीट्स वगैरे घेऊन जायचं आहे. चिकू कोणतं घ्यायचं आहे? चिकू स्वीट कोणतं घ्यायचं आहे? कोणता? तो तो आवडला तुला नक्की? हे बघा सगळं खाऊ वगैरे भेटतो या दुकानात. आता मिठाई पण भेटायला लागले, केक पण भेटायचे, भेटतात वाटतं अजून. केकचं नाही. हां, आम्ही चाललो आहे पहिल्यांदा वरती रामजीनगरला, नंतर मग जाणार सिद्धार्थनगरला. तिकडे माझी ताई वगैरे आले तर तिकडे जाऊ. आणि चिकूची पण रक्षाबंधन तिकडे वरतीच होणार आहे. पहिल्यांदा पिऊची करून येऊ रक्षाबंधन, नंतर मग तिकडे जाऊ.
गेली दुसऱ्याकडे. चढा.
माझं झालं.
त्याचे दोन पीस कर मिठाईचे.
आणि काय बोलतो?
पहिला मान तुला देतो मी.
घरी जा.
भाजी कपडे येत आहे का? कपडे येत आहेत.
हा ना, बोला वहिनी आता आलो ना.
मस्त दिसते गोरी गोरी.
हा.
माझा पण असाच व्हिडिओ करा. टकली दिसते पण.
बाबा इकडे बघ जरा, या साईडला चिकूच्या तोंडाने या साईडला असं दिसतंय तर.
चिकू बघ इकडे.
चिकू कशाला बसलाय काय माहिती.
ए चिकू, आता उठायचा.
वेडा आहे चिकू.
आता उठायचा.
थांब.
ओवळताना.
का?
अरे खा रे, खा रे.
हा.
मला ती मार.
थोडीशी. कपडे आले, कपडे आले.
आणि पिऊला वरती छत्री कशाला आणली? पाऊस गळायला लागला. मी इथून भरला त्यांच्या नावातून. माझ्या
ओढणी सूट नाही होत मला. आज तिकडे बाबा.
पडदा लाव काय हा?
काळोखात दिसतोय काय? चिकूचं रक्षाबंधन, सॉरी पिऊचं रक्षाबंधन झालेलं आहे. हे बघा इकडून वरून आलेलं. हा रामजीनगरचा डोंगर आहे, एकदम टोकाला गेलेलं होतं तिथे. सो ते झालंय. आता ह्या डोंगरात जायचं आहे. वरती माझा भाऊ वगैरे राहतो, सो तिकडे जायचं आहे आपल्याला. काळोख आहे थोडा मैदानात. लाईटी वगैरे आज पोल का नाही पेटलेत काय माहिती नाही, पण लाईट असते ना तेव्हा उजेड असतो. मस्त वाटतं मैदानात फिरायला रात्रीचं.
हातात नका साईडला ठेव आणि व्यवस्थित.
सोनू ऐकायला आलं.
खाली नको करू, डायरेक्ट मधोमध लावा दोघांना पण.
अरे ये, ये राज्य आतमध्ये ये, इथे ये. आरू पण आलाय, बरं झालं.
ये ये बा ये, बरं झालं. टायमिंगवर आला बा तुम्ही. अरे ये. तू मध्ये काय
काढ ना.
कागद खायला तो
<laughs>
ओवल अशी थांबता, खाली नको ठेवू, ओवल यात हा
दोघांच्या राण्या मारायच्या अरे
हा. आता काढूनच ठेवायचं त्याच्यात.
हे दोघं होते की नव्हतं.
मला लक्षात नाही आलं
ए म्हाताऱ्या.
बॅकग्राऊंड.
हे बघ बॅग, माझा बॅकग्राऊंड मोठा आहे.
मग किती कट करायचं त्याला.
अरे
खा सगळा.
पण असा पडदा लावायचा आता.
तू नव्हतास ना मगाचपासून.
हा?
बॅकग्राऊंड चांगला असता. ए हा, ये आरू, ये ते ये त्यांचं आलं ना ताई.
करा.
दादा आहे.
मग काय आलं दोघं, मग
हा.
नाही नाही, दोघांनी पण, दोघांनी पण.
काय आलं दोघांनी सोनू पाहिला झालं.
हा हा, आशीर्वाद असो, अभ्यास करा चांगला रे.
पाटी पाटी टोकन येतो.
ताई आले रक्षाबंधनसाठी गावावरून आणि तीन भाऊ बसले तिथे.
बरं असते तुझ्या हातात धर. तुला ताट ताट पकडायला ठेवलेलं आहे.
<laughs> भाऊंना ताट पकडायला ठेवलं.
डान्स लावतो नंतर. हा त्याचा.
तुला लावू.
काढतेस की नाही?
हो, व्हिडिओ चालू आहे.
फोटो काढतो ना.
फोटो नाही, व्हिडिओ.
पडशील पडशील.
वा, मस्त चिपकलेले आहेत
काय?
तांदूळ. <laughs> काय कुठची आहे ब्रो? ब्रो काय खरं नाही ब्रोच.
घेऊन आले वाटतं.
पप्पा उगत बसले.
नाही बाबू
काय?
काल गेलेलं ना तिकडं, आणि ह्या मोठ्या भावाचीच गेलंय ते घेऊन
थांब, हलू नको.
पप्पा उगतच बसले.
आलंय. मी खाली जाई नाही ना तेव्हा.
हे बघू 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 ब्रो. वा, कडक मध्ये.
हा, माझ्या भरपूर आहे.
अरे कडक मध्ये भाऊ.
तुझी दिसत नाही आहे.
<laughs>
हे दाखव.
त्याच्या भरपूर आहेत.
सेम वाले.
हा मग
याचा काल फोटो नाही काढला.
आता म्हणून व्हिडिओ काढते त्यांची.
तांदूळ डोक्यावरच राहिलाय.
हो ना. दिसलीस. हे पुढं वा. हे दिसत नाही. हा, कडक मध्ये. हा,
ए ए बेबीला बोला.
आजच्या जेवणात आहे पालक पनीर ना, पालक पनीर आणि
पालक. पालक पनीर.
पालक पनीर, सफेद बटाट्याची भाजी,
वाटाणे चपाती. श्रेयस बसला जेवायला, बेबी पण.
पापड, लोणचं, दही.
ते
आणि इकडे चिकू शेठ.
पिऊ पापड दिले ते सगळ्यांना. ए तू राहतोस ना डोंबिवलीवाल्या?
चिकूला आवडलं.
आता कॉम्बिनेशन बरोबर झाला.
ए डोंबिवलीवाल्या,
आ
दही आणि वाटाण्याची भाजी मस्त आलाय.
ए चिकू राहतोस ना? राहतोय ना? मग मी येऊ
आणि पनीर.
तुझ्याकडे? येऊ काय?
या जेवण करायला.
चल म्हणा आता.
मला आवाज दिलास काय?
चला, रक्षाबंधन करून तर निघालेलो आहे आणि आता घाटकोपर स्टेशनला जायला रिक्षा पकडले. भटवाडीमध्ये आहे मार्केट सामसूम. गाड्या असतात तरी पण रोडला. हे बघा, जेवण वगैरे झालं मस्तपैकी. आणि आता चला, वाजले पण भरपूर, तरी 11:30 झाले. चिकूला बरोबर डोरलाच बसला. बाहेर जास्त डोकं नाही काढायचं चिकू. 11:42 लागले खोपोली. लेट यायचं कारण रात्रीची गर्दी असते वरती जायला. सो डोंबिवलीला जायला आम्हाला गर्दी भेटते, त्यामुळे थोडं लेट आलं आहे. बघ, घाटकोपर स्टेशनला आहे आता. इथून फास्ट आहे 4200 खोपोली. आणि आज रक्षाबंधन असल्यामुळे गर्दी तर असणार. ही कोणती गाडी आली? काय स्पेलिंग काय?
ना
हा
GHATKOPAR.
KOPAR Ghatkopar.
Ghatkopar. आणि डोंबिवलीची?
D O
हा. हा.
N
हा.
E
हा?
अच्छा V
हा.
I L V V V चुकीचं बोललं.
ए पिऊ, पण ड्रेस मी चॉईस केला ना? चॉईस कोणी केला ड्रेस? मी चॉईस केला ड्रेस.
O P R
हा चांगला वाटतो उलट, आहे की नाही चिकू? चिकू ड्रेस चांगला वाटतोय. एवढा एवढा त्या पोरांबरोबर खेळत होता ना तिकडे सगळा. हे बघा, हे असं पुसून टाकतो टी शर्टची वाट. पुस पुस तू सगळं. हा
मिनिटांची खोपोलीला जाणारी 12 डब्यांची जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येत आहे. ही लोकल मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल.
Okay, thank you.
11:42 की खोपोली जाने वाली 12 डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही।
लवकर येऊ दे म्हणजे झाली. आणि गर्दी वाढायला लागले. तर आलेलं आहे डोंबिवलीला आणि गाडीला जामच गर्दी होती. <laughs> कसे तरी उतरलोय. शेवटच्या गाडीपर्यंत आज गर्दी आहे वाटतं. तरी डोंबिवली स्टेशनचा एरिया बघताय, अजूनपर्यंत पब्लिक आहे. 12 वाजून गेले, 12:30 वाजले. तर मंडळी जस्ट घरी आलो आहे आणि ह्या रक्षाबंधनला ताई गावावरून इकडे रक्षाबंधनला आले मुंबईमध्ये. नाहीतर दरवर्षी गावीच असते, तर त्यामुळे काही यायला भेटत नाही, म्हणजे शेतीची कामं वगैरे असतात त्यामुळे यायला भेटत नाही. तर ह्या वर्षी आली इकडे ती, आणि नाहीतर मग अशी गावी गेल्यानंतर मग रक्षाबंधन वगैरे करायचो, पण ह्या टायमिंगला आली आणि खूप बरं वाटलं हे रक्षाबंधन. सो मी दर रक्षाबंधन असू दे, भाऊबीज असू दे, त्या टायमिंगला मी जातो. जेव्हा पण घाटकोपरला जातो त्यावेळेस मी लेट येतो एकदम, रात्री एकदम, कारण त्या टायमिंगला ट्रेन पण थोड्या खाली भेटतात. पण आज रक्षाबंधन होतं म्हणून भरपूर जण लेट लेट निघतात, तर त्यामुळे थोडी ट्रेनला मग गर्दी होती भरपूर. फास्ट गाडी भेटते त्यामुळे मी थोडं लवकर आलो. सो घरी आलो आहे. हा रक्षाबंधनचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू असंच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.